सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या सो स्टोरीचे सत्तावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज मकर संक्रांती होती आणि स्वीटी आर्यननं तिच्यासाठी चॉईस केलेल्या ब्लॅक साडी आणि ज्वेलरीमध्ये खूप सुंदर दिसत होती आणि ती त्याची खूप आतुरतेने वाट पाहत होती. गेटमध्ये गाडीचा आवाज आला आणि स्वीटी पळतच टेरेसवर गेली आणि ती आर्यनला पाहू लागली. आर्यनसुद्धा आर्याच्या पाठोपाठ सुभेदार मेन्शनच्या एक एक करून खूपच रुबाबदारपणे पायऱ्या चढत होता. आज त्यानंसुद्धा ब्लॅक जीन्स आणि ब्लॅक शर्ट घातला होता आणि डोळ्यांना ब्लॅक गॉगल. तो सुद्धा खूपच हँडसम दिसत होता आणि तो जसा जसा स्लो मोशनमध्ये एक एक पायरी चढेल तस तसं स्वीटीचं हृदय धडधड करत होतं. त्याने जर तिला आत्ता अशी सजलेली पाहिलं असतं तर त्याच्या एक्सप्रेशन कशा असणार होत्या हे इमॅजिन करूनच तिचे गाल ब्लश करत होते. आणि इतक्यात त्याला कोणाचा तरी फोन आला आणि तो निघून गेला आणि स्वीटीला काहीच कळलं नाही की तो का परत गेला. आणि इतक्यात आर्या पळतच आतमध्ये आली आणि दोन्ही हाताने रियाला मिठी मारून म्हणाली, वाव, काय सुंदर दिसतेस अगं आत्तू, खूप खूप छान दिसतेस. हॅपी मकर संक्रांती आत्तू, हॅपी मकर संक्रांती मामा, असं म्हणून तिने रिया आणि कुणालला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. हॅपी मकर संक्रांती बेटा, असं म्हणून त्या दोघांनी सुद्धा तिला शुभेच्छा दिल्या. आणि तन्वी म्हणाली, आरू, मोठ्यांना शुभेच्छा कशा द्यायच्या बेटा, तुला सांगितलं आहे ना मी. आणि आरूनं जीभ चावून एका हाताने कान पकडला आणि म्हणाली, सॉरी मम्मा. मग तिनं खाली वाकून रिया आणि कुणालला नमस्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. मग रिया म्हणाली, आरू, तू तुझ्या डॅड आणि मम्माला नाही का देणार शुभेच्छा? आणि आरू म्हणाली, आतू, ते कुठं सेलिब्रेट करतात हे सगळं, मग मला नाही द्याव्याशा वाटत शुभेच्छा. मम्मा तर असलं काही ट्रॅडिशनल करतच नाही, तिचं सारखं ऑफिस ऑफिस ऑफिस. आता तू सगळे फेस्टिवल साजरे करते की नाही? अगदी गुढीपाडवासुद्धा करतेस. माझी मम्मा का करत नाही गं? म्हणून मला मग प्रत्येक फेस्टिवलला तुझ्याकडे येऊ वाटतं. खूप सुंदर काय काय बघायला आणि तुझ्या तोंडून त्या प्रत्येक फेस्टिवलचं महत्त्वसुद्धा ऐकायला मिळतं मला आणि मला ते खूप आवडतं. प्रत्येक फेस्टिवलमागे काहीतरी रिझन असतं ना गं आत्तू? आणि अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस, आपल्या तसे ट्रॅडिशनल फेस्नि फेस्टिवल साजरे होत नाहीत, कारण तुझी मम्मा वेगळ्या कल्चरमध्ये लहानाची मोठी झाली आहे आणि तिला सवय नाही बेटा या सगळ्यांची. आणि तन्वीला आता कुठेतरी हे समजत होतं की आपण या सगळ्या प्रथा रीतिरिवाज न पाळून चुकतोय. आपल्या मुलांसमोर आपण काय आदर्श ठेवतोय? काहीच नाही. मग येणाऱ्या पुढच्या पिढीला काय माहीत असणार या सगळ्या फेस्टिवलबद्दल?
आधुनिक पद्धतीनं का होईना पण हे सगळं आपण केलं पाहिजे. म्हणजे त्यांच्यात होळी खेळली जायची पण होळी पेटवली जात नव्हती. दिवाळी साजरी व्हायची, अगदी बोनसही दिले जायचे सगळ्यांना, पण लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज असलं काही नाही. रक्षाबंधन तेवढं व्हायचं आणि एक वटपौर्णिमा करायला शिकली होती तन्वी. आणि हे सगळं होत नव्हतं घरात त्याचं कारण म्हणजे एकतर अर्जुन सरांना हे सगळं आवडत नव्हतं. त्यांच्या घरात कधी पूजा पाठ सुद्धा होत नव्हते. आणि दुसरं म्हणजे तिची रोजची धावपळ आणि ऑफिसची जबाबदारी यामुळे तिच्या लक्षातही येत नव्हतं असलं काही. मग ती म्हणाली, आरू, इथून पुढे मी सगळं करेन बेटा. मला नाही जमलं तरी मी तुझ्या आत्तूला विचारीन आणि सगळं करीन. आणि याची सुरुवात आता गुढीपाडव्यानं होईल. मग तिथून पुढचे सगळे सण आपण साजरे करूया. आणि आरू खुश झाली. आणि अर्जुन म्हणाला, तनू रिअली तू सगळं करशील? आणि तन्वी म्हणाली, येस अर्जुन. मग रिया म्हणाली, ए दादा, मला तर काहीच माहीत नाही, पण आपल्या घरी आई बाबा करायचे ना रे हे सगळे सण पूर्वी, तुला नक्की आठवत असेल ना? आणि अर्जुन आता शांत झाला. जसं अर्जुनला कळत होतं तसं ती बाई विक्रम अहुजासोबत सतत बिझी असायची. फेस्टिवल दिवशी त्याचे बाबा हमखास घरी असायचे, पण या बाईला मात्र वेळ नसायचा. ही सतत तिच्या पार्ट्या, ब्युटी पार्लर यामध्येच बिझी असायची. आणि त्या चारित्र्यहीन बाईचा उल्लेख झाला म्हणून अर्जुन पुन्हा नर्वस झाला. तन्वीनं त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याच्या हातावर हात ठेवला. रियापासून हे सत्य आतापर्यंत तरी लपवून ठेवण्यास सगळ्यांना यश आलं होतं. मग कुणाल विषयांतर करून म्हणाला, रिया अगं सगळ्यांना तू बनवलेली तिळगुळाची वडी दे ना. रिया म्हणाली, अरे हो, मी विसरलेच. आणि दादा, यावर्षी तरी तू माझ्या हातची वडी खायचीच आहेस, असं ती म्हणाली आणि अर्जुनच्या तोंडासमोर तिळाची वडी घेऊन गेली. पण अर्जुन खोटं खोटं हसून ती हातात घेतली आणि दरवर्षीप्रमाणे ती वडी तन्वीला भरवली. का कोणास ठाऊक, रियाला कळतच नव्हतं की तो तिच्या हातची तिळाची वडी का खात नव्हता. सगळेजण खायचे, खूप स्तुती करायचे. आर्यनची तर स्पेशल डबाभर वड्यांची फरमाईश असायची आणि अर्जुन तिला भलतंच काहीतरी मागायचा तिच्या हातचं बनवलेलं, पण तिळाची वडी खात नव्हता, कारण ती तिळाची वडी रियाला तिच्या आईनं बन बनवायला शिकवली होती म्हणून. त्या बाईनं शिकवलेलं कोणती कोणतीच गोष्ट जी तिच्याशी रिलेटेड आहे ती अर्जुनला अजूनही नको होती. आणि त्यातल्या त्यात तो देवाचे आभारही मानायचा आणि म्हणायचा, thank God मी त्या बाईसारखा दिसतो आणि रिया डिफरंट दिसते, नाहीतर मला रियाचा चेहरा पाहिला की ती बाई आठवली असती. निदान मीच मला सतत आरशात पाहत नाही, त्यामुळे ती बाई आठवत नाही. आता तन्वीसुद्धा हतबल झाली होती. तिने सुद्धा अर्जुनसमोर हार मानली होती. ती अर्जुनच्या सगळ्या सवयी, सगळ्या गोष्टी त्याच्यातल्या ज्या ऑड होत्या त्या बदलू शकली होती, पण ही एवढी एकच गोष्ट ती चेंज करू शकली नव्हती.
अर्जुन त्याच्या आईचा द्वेष, तिरस्कार करणं बहुतेक कधीच कमी करणार नव्हता. आणि रिया म्हणाली, दीदी मी तर म्हणते की आजपासूनच तुम्ही सुरुवात करा हे सगळं करायला. तन्वी म्हणाली, आजच? नको गं, माझी काही तयारी नाही. आणि अर्जुन तोंड वाकडं करून म्हणाला, हम्म, ये लो, हो गई बहाणेबाजी सुरू. आणि म्हणे मी सगळे फेस्टिवल साजरे करणार. तन्वी त्याच्याकडे बारीक डोळे करून बघत म्हणाली, मिस्टर अर्जुन, आज मी फास्ट केला नाही, मग कसं काय करू मी हे? रिया म्हणाली, दीदी फास्टची काय गरज आहे, मनात नवऱ्याविषयी प्रेम असलं की झालं. हे फास्ट वगैरे आपण एक्स्ट्रा करतो आणि माझ्याकडे एक ब्लॅक साडी एक्स्ट्रा आहे, हवं तर तुम्ही घालू शकता. आणि तन्वी म्हणाली, नको गं Riya, it's okay, next time करीन म्हणजे करीन, नक्की करीन. आणि मला असा अर्धवट फेस्टिवल साजरा करायचा नाही. जे काही करायचं आहे ते मी पूर्ण तयारीनिशी आणि पूर्ण मनापासून करेल. आणि हे ऐकून अर्जुन हसून म्हणाला, मग काही खरं नाही. आता तन्वी मॅडम आखाड्यात उतरल्या म्हणजे त्या फेस्टिवलचं अवघड आहे, कारण तनू फास्ट जेव्हा करेल ना तेव्हा खूपच कडक असणार तो. आणि तन्वी म्हणाली, माझी मस्करी करतोस का you duffer? आणि अर्जुन कुणालला म्हणाला, बघ कुणाल, माझी बहीण तुझ्यासाठी इथे उपवास करते आणि तुझी बहीण मला शिव्या घालते. This is not fair. Kunal आता हसला आणि म्हणाला, जैसी करणी वैसी भरणी साले साहब. तसे सगळे खूप मोठ्याने हसले आणि अर्जुन म्हणाला, you mean to से तू रियावर खूप प्रेम करतोस आणि मी तनूवर प्रेम करत नाही का? कुणाल म्हणाला, मी कुठे असं म्हणालो? तू करत असशील तन्वीवर प्रेम, पण जेव्हा तू प्रेम करतो तेव्हा तीही तुझ्यावर प्रेमच करते आणि जेव्हा तू तिला क्रॉस चालतोस तेव्हा तीही तुला क्रॉस चालते. म्हणून म्हणालो जैसी करणी वैसी भरणी. आणि दुसऱ्या भाषेत सांगायचं तर तुमचं पारंपरिक पद्धतीचं टिट फॉर टॅट. आणि अर्जुन आता होकारार्थी मान हलवून म्हणाला, साले साहब बात तो सही है, अब शेरनी से पंगा लिया है तो भारी पडेगा ही. पण हे मात्र नक्की आहे की मी तुझ्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या बायकोवर करतो. आणि कुणाल म्हणाला, आता हे कसं ठरवणार तू? मी माझ्या बायकोवर प्रेम करतो, तू तुझ्या बायकोवर प्रेम करतोस, ते कमी की जास्त हे कसं कळणार? अर्जुन म्हणाला, कळतं कुणाल, सगळं कळतं. सुनो, तुम्हारे प्यार का नतीजा और मेरे प्यार का नतीजा देख लो, म्हणजे तुला आपोआप कळेल. आता रिया आणि तन्वीने सुद्धा लक्ष देऊन अर्जुनकडे पाहिलं आणि कुणालसुद्धा काहीच न कळून म्हणाला, प्यार का नतीजा वो कोणसा? आणि अर्जुन त्याला डोळा मारत म्हणाला, साले साहब तुम्हारे प्यार का नतीजा एक बच्ची और मेरे प्यार का नतीजा एक बच्चा और एक बच्ची, तो हो गया ना मेरा डबल प्यार. तसे आता सगळे खूप मोठ्याने हसले आणि तन्वी तर आत्तासुद्धा खूप लाजायला लागली आणि तिने अर्जुनला एक फटका दिला आणि म्हणाली, अर्जुन, आरू आहे ना इथे, थोडी तरी शरम ठेव, बेशरम कुठला. आणि अर्जुन पुन्हा.
चावटपणा करत तिला डोळा मारून पुढे म्हणाला, जानेमन और ये दोनों बच्चे बेशर्मी का ही नतीजा है. तसे आता रिया कुणाल खूप खूप हसत होते. आणि आता तर काय बोलावं या मॅड अर्जुनला असं म्हणून तिने डोक्याला हात लावला. मग तन्वी विषय टाळण्यासाठी म्हणाली, अर्जुन मी फास्ट करत नाही म्हणून तू मला म्हणतोस, मग तुम्ही नवरे आमच्यासाठी फास्ट का करत नाही? आणि अर्जुन म्हणाला, आपके प्यार में पहले से ही बहुत पापड बेले है जानेमन. इतरांचा जीव घेता घेता राहिलो आणि स्वतःचा जीवही जाता जाता वाचलो. आता हे फास्ट वगैरे जमणार नाही तुझ्यासाठी करायला. आणि आता तन्वीसुद्धा तोंड वाकडं करून म्हणाली, हम्म ये लो हो गई बहाणेबाजी सुरू. <laughs> तसे सगळे पुन्हा हसले. आणि आरू म्हणाली, तुम्ही दोघं ना मम्मा आणि डॅड त्या स्वीटी दी आणि आर्यन दादापेक्षा जास्त मोठे शत्रू आहात एकमेकांचे. इथल्या इथे लगेच चिट फॉर टॅट केलं तुम्ही दोघांनी. तसा अर्जुन खूप हसून तन्वीकडे बघून डोळा मारला आणि तन्वीनं सुद्धा लाजून डोळे मोठे केले. आणि मग तन्वी म्हणाली, रिया आर्यनसाठी वाट्या ठेवल्यात ना, नाहीतर आरू सगळ्याच संपवेल आणि मग तो चिडेल. रिया म्हणाली, दीदी मी त्याच्यासाठी वेगळ्या ठेवलेल्या आहेत, तुम्ही भरपूर खा. मग आरू म्हणाली, आत्तू स्वीटी दी कुठे आहे? रिया म्हणाली, अगं ती तिच्या रूममध्ये आहे, ती सुद्धा तयार होत असेल. अगं पण आर्यन कुठे आहे, तू एकटीच कशी पुढे आलीस? आरू म्हणाली, तो येतोय ना पाठीमागून. आणि आरू स्वीटीच्या रूममध्ये पळाली. मग रिया म्हणाली, अजून कसा आत आला नाही तो, इतका वेळ झाला तरी. तन्वी म्हणाली, अगं एखादा कॉल आला असेल, तो रिसीव्ह करत असेल. आणि आता स्वीटी टेरेसवरून तिच्या रूममध्ये येऊन बसली होती आणि तिला इतकी छान तयार झालेली पाहून आरू खूप एक्साइट होऊन म्हणाली, वाव स्वीटी दी किती क्यूट दिसतेस तू, आता माझ्याकडे ना शब्दच नाहीत तुझी स्तुती करायला, थांब आपण दोघी ना तुझे पिक काढूया. असं म्हणून तिने स्वीटीचे खूप फोटो काढले, सेल्फीसुद्धा घेतले, पण प्रत्येक फोटोत स्वीटी हसतच नव्हती. आणि आरू म्हणाली, दी इतकी छान दिसतेस, मग थोडं तरी हस ना गं. स्वीटी म्हणाली, आरू मला नाही हसता येत, मी काय करू? आरू म्हणाली, आता तुला काय झालं, तू ना एक काम कर, त्या खडूस आर्यन दादाचा चेहरा आठव, म्हणजे तुला हसायला येईल. त्याच्या बर्थडेला तू त्याचा रेनबो केला होता ना, ते आठव बरं. आणि आता स्वीटीला खरंच आर्यन आठवला, पण रेनबो आर्यन नाही आठवला. तिला बास्केटबॉल शिकवणारा, तिला आरशात न्याहाळणारा आर्यन आठवला आणि ती गालात हसायला लागली आणि तिचे खूप सुंदर फोटो आरूने खेचले आणि म्हणाली, इथं का बसलीस, चल बरं खाली, खाली खूप धमाल येते, आम्ही सगळे खूप मजा करतोय. आणि स्वीटी म्हणाली, तुम्ही सगळे म्हणजे आर्यन आलाय का, म्हणून तुम्ही सगळे इतकं हसताय का? आणि आरू म्हणाली, आर्यन नाही पण आर्यनचे डॅड आहेत ना आणि त्याची मम्मा, ते खूप धमाल करत आहेत.
मिस्टर देसाईंकडून एक पंच, मिसेस देसाईकडून दुसरा पंच, मग इकडून तिसरा पंच, मग तिकडून चौथा पंच, असं चाललं आहे दोघांचं. चल पटकन. आता मग स्वीटीनं थोडं तोंड वाकडं केलं आणि नाराज होत म्हणाली, आरू, आर्यन कुठे गेला गं? आर्या म्हणाली, कुठे गेला म्हणजे? माझ्यासोबत आला होता तो. स्वीटी म्हणाली, नाही गं, मी मगाशी पाहिलं ना टेरेसवरून तुम्हाला येताना. तू आत आलीस पण तो कोणाचा तरी फोन आला आणि रिटर्न गेला. आरू म्हणाली, मला नाही माहीत, पण दी काय ब्युटिफुल दिसतेस तू या फोटोमध्ये, बघ ना. असं म्हणून तिनं स्वीटीला फोटो दाखवले. पण स्वीटीने डोळे झाकून घेतले आणि म्हणाली, आरू नको दाखवू मला. आर्या म्हणाली, का? आणि स्वीटी तिला थाप मारत म्हणाली, अगं मी पाहिलं आहे मला आरशात, मग काय बघू माझंच मी फोटो. खरं तर स्वीटीला असं वाटत होतं की आर्यननं तिला सर्वात आधी पाहावी या लुकमध्ये. मग आरू म्हणाली, ओके, तुला नसेल स्वतःला पाहायचं, पण मला तुला सगळ्यांना दाखवायचे आहे आणि हे सगळे पिक मी आत्ता स्टेटसला टाकते. असं म्हणून तिनं ते फॉरवर्डसुद्धा केले आणि म्हणाली, तू खूप ब्युटिफुल दिसतेस, म्हणून तू आता इथे एकटी बसू नकोस, तू पटकन खाली चल. आणि तिने स्वीटीच्या हाताला पकडूनच तिला ओढत खाली आणली आणि तिच्यासमोर उभा राहून मोठ्यानं म्हणाली, ladies and gentleman, please attention here. आता तुमच्यासमोर येत आहे one and only beautiful girl, तो जोरदार तालियों से स्वागत कीजिए मिस दिव्या सुभेदार. असं म्हणून ती स्वतः बाजूला सरकली आणि तिच्या पाठीमागे लपवलेली स्वीटी सगळ्यांना दिसली. आणि आता तिला या लुकमध्ये पाहून सगळ्यांचे चेहरे थक्क झाले होते. आणि स्वीटी एक एक पायरी लाजून खाली उतरत होती. एका हाताने ती तिचे केस कानाच्या मागे सरकवत होती. पदराचं एक टोक तिनं पकडून पाठीमागून समोर घेतलं होतं आणि किती ब्युटिफुल आणि ट्रॅडिशनल दिसत होती ती, खूप मार्वलस. सगळ्यांच्या एक्सप्रेशन पाहून तिला आणखीनच लाजायला होत होतं. आणि खरंच यावेळी तिला वाटलं, thank God की आर्यन इथे नाही, नाहीतर ती पायरी उतरताना नक्कीच पाय मुरगाळून बसली असती. तन्वी आता समोर आली आणि तिने तिच्या डोळ्यातलं काजळ काढून तिच्या कानामागे लावलं. तिच्या कपाळाला किस केला आणि म्हणाली, beautiful my dear, you are looking so cute. आणि अर्जुन स्वीटीकडे बघून म्हणाला, तनू, माझ्या वतीने सुद्धा आणखीन एक काजळ लाव ना तिला. तन्वीनं सुद्धा आणखीन एक काजळाचा टीका तिला लावला आणि म्हणाली, हे तुझ्या मामातर्फे. आणि तिला कुणाची दृष्ट लागू नये म्हणून तन्वीनं तिच्यावरून हात ओवाळून कपाळावर बोटंसुद्धा मोडली. पण स्वीटीला दृष्ट लावणाराच इथे नव्हता, मग कोणाची दृष्ट होणार नव्हती तिला. मग तन्वी म्हणाली, स्वीटी, साडी तर खूपच सुंदर आहे गं.
रिया, हीच का गं ती साडी जी तू मघाशी मला घाल म्हणत होतीस ती? रिया म्हणाली, नाही दीदी, ही तर स्वीटीनं स्वतःसाठी चॉईस केली आहे, मी म्हणत होती ती दुसरी आहे. आणि अर्जुन म्हणाला, वा, खूप सुंदर चॉईस आहे स्वीटी तुझी, आणि असं वाटतंय की ही साडी फक्त तुझ्यासाठी बनली आहे. मग आता स्वीटीनं न सांगताच अर्जुन आणि तन्वीला, कुणाल आणि रियाला नमस्कार करून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. आणि तिची नजर सतत मेन डोअरकडे वळत होती, पण आर्यन दिसतच नव्हता तिला. सगळे आता गप्पा मारत होते, हसत होते, पण स्वीटीचं मात्र कशातच लक्ष नव्हतं. आर्यन आत्ता येईल की मग येईल, आल्या आल्या जेव्हा त्याची नजर तिच्यावर पडेल आणि दोघांची नजरानजर होईल तेव्हा काय होईल, ही एक हुरहूर तिला वाटत होती. आणि तिला कालची आर्यनची नजर आठवायची आणि काळजात अचानक धस्स व्हायचं आणि पोटात गोळा यायचा. हे तिला काय होतंय तिला समजतच नव्हतं. मग आरू म्हणाली, आत्तू आता मला भूक लागली, तुझं काय असेल ते उरकून घे ना. कुणाल म्हणाला, हो रिया, सकाळपासून तू सुद्धा उपवासी आहेस, मला तुझा उपवास सोडू दे, पटकन आवरून घे काय असेल ते, आणि आपल्याला पतंगसुद्धा उडवायची आहे. रिया म्हणाली, ठीक आहे. आणि मग ती पूजा करायला बसली. आणि अर्जुन म्हणाला, आरू, आर्यन कुठे आहे? तू म्हणाली होतीस ना तो मागे आहे, मग अजून आत का आला नाही? आणि आरू म्हणाली, डॅड, स्वीटी दी सांगत होती की तिने दादाला बाहेरच्या बाहेर जाताना पाहिलं. अर्जुन काहीच न समजून म्हणाला, तसाच गेला? पण कुठे गेला आणि त्यानं सांगितलं कसं नाही? तन्वी म्हणाली, अर्जुन त्याला कॉल कर. अर्जुन म्हणाला, पण तनू, त्यानं कॉल करायला हवा होता ना, इतकं काय महत्त्वाचं होतं जे मला न सांगता गेला तो? आता हे पहिल्यांदा घडतंय, तुझ्या लक्षात येतंय का? आणि अर्जुननं आता आर्यनला कॉल केला, पण जास्त चिडला नाही, कारण आर्यन बाहेर गेला याचं रिझन काय होतं हे अजून त्याला माहीत नव्हतं. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन फोन स्पीकरवर टाक. आता आर्यन जवळजवळ बन्सलच्या घरासमोर पोहोचलाच होता आणि गाडीतून उतरला आणि म्हणाला, डॅड काय झालं? अर्जुन म्हणाला, आर्यन, मी असं ऐकले की तू इथून परत गेलास, तेही मला न कळवता. कुठे आहेस तू? आर्यन आता जीभ चावून म्हणाला, sorry dad, I am really sorry, माझ्या लक्षात नाही आलं तुम्हाला सांगायचं, कारण मी खूप एक्साइट होतो तिला भेटण्यासाठी. आणि हे ऐकून सगळे थोडेसे चकित झाले आणि सगळ्यात जास्त स्वीटी शॉक झाली. अशी कोण आहे जिला भेटण्यासाठी तो इतका एक्साइट झाला आणि इतक्या वर्षाचा त्याचा नियम त्यानं मोडला, असा ती विचार करत होती. तन्वी म्हणाली, आर्यन तू आहेस कुठे? आर्यन म्हणाला, मम्मा माझ्या गर्लफ्रेंडच्या घरी. अगं परी आली आहे काल आणि तिची इच्छा होती की मी तिला कालच भेटावं आणि मी विसरून गेलो बास्केटबॉलच्या कोचिंगच्या नादात. आता जस्ट घरामध्ये येता येता अस्मिता आंटीचा फोन आला की परी खूप चिडली आहे आणि मला तसंच निघावं लागलं. आणि आता हे ऐकून आरूचं तोंड खूप वाकडं झालं.
आरूला ती आगाऊ परिधी अजिबात आवडत नव्हती आणि स्वीटीचा तर सगळा मूड गेला. आणि अर्जुन म्हणाला, आर्यन तुझं जे काही असेल ते पटकन कर आणि इकडे ये, इथे सुद्धा फेस्टिवल आहे समजलं, आणि सगळी फॅमिली एकत्र आहे. ओके डॅड, अर्ध्या तासात परत निघतो असं म्हणून आर्यनने फोन ठेवला. आणि आरू म्हणाली, किती चिडकी आहे ना ती परिधी, चिडल्यावर ती आपल्यासमोर मम्मी आहे की डॅड आहेत काही नाही विचार करत, प्रत्येकाला वस्तू फेकून मारते. मला ना ती अजिबात आवडत नाही, तिला ना तिच्या ब्युटीचा खूप गर्व आहे. आता अर्जुनसुद्धा म्हणाला, पण आर्यनला इतकी गरज नव्हती लगेच पळत जाण्याची, उद्याही भेटू शकला असता ना तिला. तन्वी म्हणाली, अर्जुन असतं रे एकेकाचं bonding, they are best friend. आणि परिधी खूप महिन्यातून येते ना, त्यामुळे त्यांना एकमेकांना खूप भेटू वाटतं. आणि आरू असं बोलू नये, परिधी खूप सुंदर आहेच समजलं. आणि आरू म्हणाली, असणारच, अशा हिल स्टेशनमध्ये राहिल्यावर कोणीही सुंदर होणारच. आणि आम्ही इथे राहतो ना मुंबईच्या गरमीत. आणि ती काय म्हणते आर्यन दादाला, चिकू, जे मला अजिबात आवडत नाही. खरं तर ती चिपकू आहे. आता तिच्या ब्युटीचं इतकं वर्णन ऐकून स्वीटी नाराज होत चालली होती. तिचा चेहरा पूर्ण उतरलेला होता. मग रियाची पूजा झाली, सगळे डायनिंग टेबलवर बसले. आता स्वीटीला अजिबात जेवायचं नव्हतं. तिनं खरंच सकाळपासून पाणीसुद्धा पिलं नव्हतं. ती ज्याच्यासाठी इतकं करत होती त्याच्या हातून उपवास नाही सुटला तरी चालेल, पण निदान त्याला बघून तरी तिने तो उपवास सोडला असता. पण तिला आणखीन जास्त प्रतीक्षा करावी लागणार होती. कुणालनं रियाचा मिठाई चारून उपवास सोडला आणि अर्जुननं सुद्धा तन्वीला मिठाई भरवली आणि म्हणाला, पुढच्या वर्षीसाठी बेस्ट विशेष, मी असेन नसेन म्हणून आत्ताच तुझा उपवास सोडतो. आणि आता तन्वी खूप चिडली. असं काहीतरी फालतू बोलतो ना तू अर्जुन, आता मला जेवायचंच नाही असं म्हणाली. आणि तनू सॉरी बेबी असं म्हणून अर्जुन सर तन्वी मॅडमना लाडीगोडी लावत बसले. आणि ती दोन्ही लवली कपल पाहून स्वीटी मात्र आणखीन नाराज होत होती. आणि इकडे आर्यन हळूच बन्सलच्या घरात गेला तर सोफ्यावर हॉलमध्ये अस्मिता आणि विवेक बसले होते. फार घाबरले होते आणि गुपचूप कैद्यासारखे बसले होते हात बांधून. आर्यन आला आणि काहीतरी मोठ्यानं बोलणार इतक्यात अस्मिता त्याला म्हणाली, आर्यन हळू, ती खूप चिडली आहे, जरा जपून, तू का उशीर केलास यायला? आर्यन हळूच म्हणाला, अगं लक्षात नव्हतं, तुझा कॉल आला तसा परत आलो, खूप चिडली आहे का गं ती? विवेक म्हणाला, आर्यन आता तूच बघ आणि सांभाळून घे, आम्ही तर काहीच करू शकत नाही, कालपासून आम्ही असे आहोत. आता परी घरी आलं म्हटलं की सगळ्यांची अशीच टायटाय फिश व्हायची. विवेक अस्मिताला घाबरत नव्हता इतका परीला घाबरायचा. मग आता आर्यन हळूच जिन्याची एक एक पायरी चढत तिच्या रूमकडे निघाला. तिकडे रियानं स्वीटीसमोर प्लेट वाढली आणि म्हणाली, घे खा. आणि स्वीटी बहाणा करत म्हणाली, अगं मम्मी, मी आणि आरू नंतर जेवतो ना, मी वाढते तुम्ही जेवा.
आणि आरू म्हणाली, नाही स्वीटी दी, मला भूक लागली आहे, मी खाणार आणि मला पतंग उडवायची आहे, तूही जेवण कर. आणि आता तन्वीसुद्धा म्हणाली, स्वीटी बस आणि खा बरं. आणि स्वीटीपुढे आता विचित्र पेच निर्माण झाला. आणि इकडे आर्यन परीच्या बेडरूम बाहेर आला आणि तिच्या बेडरूममधून तिच्या उंच टाचेच्या सँडलचे टाक टाक असे चार पाच पावलं आवाज यायचे. पुन्हा ती टर्न घ्यायची आणि पुन्हा टाक टाक असे आवाज यायचे. ती खूप रागात हातामध्ये परफ्यूमची बॉटल घेऊन त्याची वाट बघत हेलपाटे मारत होती. आणि जसा आर्यननं दरवाजा उघडला तसं तिने हातातल्या परफ्यूमची बॉटल दरवाजाच्या दिशेने फेकून मारली आणि दरवाजाची काच फुटली. आणि खाली हॉलमध्ये विवेक आणि अस्मिताने कानावर हात ठेवले आणि अस्मिता म्हणाली, ओ नो, आता आर्यनचं काही खरं नाही, त्याची लवकर सुटका नाही. आणि स्वीटी मात्र सतत दरवाजाकडे बघत तो अर्धा तास कधी संपतोय आणि आर्यन कधी येतोय याची वाट पाहत होती.